जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, आजचा ब्लॉग संध्याकाळी पाचला चालू करतोय. तर बघा, सोनाली आवरायला तर म्हणजे झालं ऑलमोस्ट दोघांचं पण. तर मी सोनाली जातो बाहेर. तर कुठे चाललोय व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे कळेल तुम्हाला मी कुठे चाललोय आज. चला मग. तर मित्रांनो बघा, सोना गाडीवर मी सोनाली निघालो होता. कसं वाटतं गॉगल? चला जाऊ आता, हायवेवरती आलोय. तर आता कॅमेरामॅन सोनालीला देतो कॅमेरा धरायला. चला मग. तर मित्रांनो बघा, हा आहे आमच्या सोलापूरचा सिद्धेश्वर साखर कारखाना. तर आम्ही जातो आता अक्कलकोट रोड रोडला. तर मस्तपैकी सगळे झाडे बघा इकडे, दोन्ही आजूबाजू झाडे आहेत, त्यामुळे एकदम मस्त वाटतो थंड. हे बघा, मोठी फॅक्टरी भरपूर, ते दाखवतो तुम्हाला पूर्ण. हे बघा, खूप मोठी फॅक्टरी आहे सोलापूर सिटीमधली. तर बघा मित्रांनो, मी इथे आलोय श्री पंचमुखी परमेश्वर मंदिर, श्री वीर तपस्वी मंदिर इथे बघा. हे बघा मंदिर, असं मोठं एकदम मंदिर आहे. इकडे बघा जातोय तर इथून एंट्री आहे जायला. हे बघा असं. चला आतमध्ये जाऊ. तर बघा इथून एंट्री मित्रांनो, सोनाली समोर चालली, तिकडे जातोय सोनाली. चला. तर बघा असं समोर तर गार्डन आहे, इकडे जातोय बघा. इकडे कॉलेज आहे मोठं. तर बघा इथं कॉलेज आणि कॉलेजचं म्हणजे मंदिरचंच कॉलेज आहे आणि मंदिर समोर म्हणजे मंदिर आणि कॉलेज एकच आहे असं म्हणायचं मला.
मंदिर खूप मोठा महादेव आहे.
बघा तर इथं असं म्हणजे एकशे आठ काहीतरी महादेव पिंड आहे तिथं, बघा तुम्हाला दाखवतो. चला. तर बघा आता जवळ आलाय. तिकडे नंदी महाराज आहेत इकडून पण.
बघा मित्रांनो मंदिर. मित्रांनो इथं आलोय, सगळे देव आहेत तिथं, नवग्रह म्हणतात. तर इकडे बघा सगळे देव आहेत. आणि आपले जे काय मस्तपैकी बघा आता सगळे श्री सोमनाथ मंदिर, मल्लिकार्जुन, श्री मल्लिकार्जुन आणि श्री महाकालेश्वर. तर असं सगळे महादेवाची पिंड आहे तिथे सगळे. तर इकडे बघा सगळे आहेत आणि इकडे बघा महाराज पण आहेत. तर सगळ्यांनी दर्शन घ्या मित्रांनो. बघा असं मंदिर आहे. हे बघा महाराज आहे तिथले. हे सगळे बघा तपोरत्न महाराज आहेत सगळे इथे. इकडे बघा बघा मित्रांनो, असं सगळं मस्तपैकी मंदिर आहे. आणि बघा बाहेर बसण्यासाठी म्हणजे भक्त लोकांना वेट करण्यासाठी इतकं मोठी जागा आहे. तर मंदिर मोठं आहे भरपूर. तर आता पूजा होणार आहे मित्रांनो बहुतेक, त्यामुळे पडदा लावलेत.
तर बघा मित्रांनो, चला हे बघा मोठे नंदी महाराज आहे तिथं आणि महादेव बघा. मी इथं फर्स्ट टाइम आलेलो आहे सोनालीसोबत. तर हे बघा मित्रांनो, हे नागाचं तोंड आहे, प्रवेशद्वार असं नागाच्या तोंडातून जायचं असं केले तिथं. तर चला मग. कसं नागाच्या तोंडात चला तो थांब, मी जातो पुढे, तू जातो.
आता नागाच्या तोंडातून एंट्री होणार आहे आमची.
अरे वा, सोनाली ब्लॉगमध्ये बोलते आज म्हणलो मित्रांनो. चला मग,
हे बघा आता ते जातेत मध्ये, सापाच्या तोंडामध्ये चाललेत.
तर चला या. तर आपल्याला इथून आता महादेवाचं आपण शिवलिंग आहे ते सगळे इथं. महादेव पिंड म्हणतो आपण, शिवलिंग म्हणतो, ज्योतिर्लिंग म्हणतो आपण सगळे. तर चला बघा इथून असं आहे, इथून एंट्री आहे,
हो मस्त आहे.
इथून पाया पडत निघायचं बघा. हे बघा असं आहे इथून. असे इतके सारे ज्योतिर्लिंग आहेत मित्रांनो.
हे बघा मोठा महादेव आहे. हे सगळे महादेवच आहेत.
हम्म. हे बघा इतके सारे ज्योतिर्लिंग आहेत सगळे. चल चला आपण आतपर्यंत जाऊ दर्शन घ्यायला. तर सोनाली पण व्हिडिओ करते, काय ब्लॉग बनवते सोनू तू?
तर सर्व बनवा बनवा तुम्ही पण.
थांबा.
अशा प्रकारे मित्रांनो देवदर्शन झालं दोघांचंही. आता जातो बघा बाहेर. कसं वाटलं देवदर्शन? मित्रांनो बघा, तर जाताना बाहेर बघा लाईट लावली तर असा मस्तपैकी नजारा दिसतो इथं. आजूबाजूला बगीचा आहे. मगाशी येताना नव्हतं लाईट लावलेली होती, आता लाईट लावलेली.